ॲक्च्युली माझा ॲक्सिडेंट झाला आहे, तर त्या टायमिंगला मला पण कोणीतरी ब्लड दिलं होतं. सो मी पण कोणाला ब्लड देईन आणि माझ्या ब्लडमुळं कोणाला उपयोग होईन, ही चांगलीच गोष्ट आहे. म्हणून आपलं ब्लड कोणाला तरी यूज होतं आहे एका गरजेच्या टायमिंगला, तर ती खूप चांगली गोष्ट आहे, म्हणून केलंच पाहिजे.
किती HB?
आपल्यामुळे जर कोणाला काहीतरी मदत होत असेल आणि रक्तदान करण्यापेक्षा जास्ती मोठी मदत कोणा काही नसावी असं मला वाटतं.
ते पहिल्यांदा रक्तदान करतात त्यांना जरा वेगळी काही अनुभव मिळतो ना, म्हणून त्यांच्यासाठी पण चांगलंच आहे.
कारण की मागे एक भारतीय विद्यापीठमध्ये थॅलेसिमिया काहीतरी आजार आहे, तर त्यावर एका मुलीला अर्जंट रक्ताची गरज होती, त्याला फ्रेशच रक्त लागतं. तर आता मी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये नंबर देऊन ठेवला आहे, ज्याला कोणी रक्त लागेल ए निगेटिव्ह, तर मी प्रत्येक वेळेस रक्तदान करत असतो आणि रक्तदान केल्याने कोणताही त्रास होत नाही.
आम्ही तर नियमित रक्तदान करतोच, त्याच्यामध्ये आणखीन एक संधी आम्हाला म्हणजे एक दिसती आहे समोर की Dainik Prabhat यांनी एक अतिशय उत्तम असा उपक्रम सुरू केलेला आहे. येत्या शनिवारी ते रक्तदान शिबिर अरेंज करत आहेत. तर डेफिनेटली मी आणि माझे मिस्टर आणि माझ्या फॅमिली मेंबर्स जेवढे काही आहोत आम्ही सगळे जाऊन नक्कीच इथे रक्तदान करणार आहोत. तर मी पर्सनली छोटीशी रिक्वेस्ट करेन, ज्यांना शक्य असेल त्यांनी देखील नक्की रक्तदान करा, त्यांनी काहीही नुकसान नक्कीच होत नाही.
रक्तदान आहे सर्वोत्तम दान, म्हणूनच Dainik Prabhat दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील रक्तदान शिबिराचे आयोजन करत आहे. मात्र अनेकांना रक्तदान करण्यापूर्वी काही शंका असतात, मनामध्ये भीती देखील असते आणि त्याच भीतीवर मात करण्यासाठी आम्ही काही रक्तदात्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतल्या आहेत. पाहूयात रक्तदानानंतर त्यांचा अनुभव नेमका कसा होता. सांगा, आणि तुम्ही कधी रक्तदान केले?
नमस्ते, मी विदुला किरण गायकवाड. मी नियमितपणे रक्तदान करते. मी आणि माझे मिस्टर ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला नक्कीच रक्तदान करतो. असं लोकांमध्ये समज आहे की रक्तदान केल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त कमी होतं किंवा नाही का, बरेचसे एक म्हणतो आपण की एक विचार येतो मनामध्ये की करू की नको करू. पण बघायला गेलं तर रक्तदान करणं हे सगळ्यात छान आहे, चांगली गोष्ट आहे, त्याचबरोबरीने ती योग्य देखील आहे. ते आपल्या शरीरासाठी देखील योग्य आहे, त्याचबरोबरीने आपण समाजाचं काही देणंसुद्धा लागतो, त्यासाठी आपण त्यांना थोडीफार एक मदतसुद्धा करतो.
तुम्ही एक महिला आहात, आपण पाहिलं तर महिलांचं रक्तदानाचं प्रमाण कमी आहे, का कमी आहे माहिती आहे?
तेवढा I think की अवेअरनेस पण नाही आहे आणि त्या थोडंफार घाबरतात देखील की रक्तदान केल्याने माझ्यामध्ये काही आणखीन वेगळे काही चेंजेस होऊ शकतात का किंवा काय आहे ह्या पद्धतीचे.
HB पण कमी असतं.
HB पण कमी असतं, प्लस त्या इतकं काम करत असतात ना रुटीनमध्ये रोजच्या रोज, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, तर ते एक कुठे ना कुठेतरी अशी भावना पण होते की मी ऑलरेडी एवढी थकती आहे, अजून रक्तदान केलं तर वीकनेस जास्त येऊ शकतो. पण तसं कधी काही होत नाही. रक्तदान केल्याने
तुम्ही आता रक्तदान केले तर तुम्हाला कसं वाटतं रक्तदान केल्यानंतर?
उलट फ्रेश फील होतं.
आणि तेवढाच एक चान्स पण मिळतो की शरीरामध्ये अजून नवीन रक्त देखील तयार होतं. त्यामुळे त्यांनी आपलं नुकसान काही होत नाही, कधीच होत नाही. त्यामुळे महिला असो किंवा पुरुष असो, सगळ्यांनी रक्तदान हे थोडंफार होईना आपल्या सोयीनुसार नक्की करावं. आम्ही तर नियमित रक्तदान करतोच. त्याच्यामध्ये आणखीन एक संधी आम्हाला म्हणजे एक दिसती आहे समोर की Dainik Prabhat यांनी एक अतिशय उत्तम असा उपक्रम सुरू केलेला आहे. येत्या शनिवारी ते रक्तदान शिबिर अरेंज करत आहेत. तर डेफिनेटली मी आणि माझे मिस्टर आणि माझ्या फॅमिली मेंबर्स जेवढे काही आहोत आम्ही सगळे जाऊन नक्कीच इथे रक्तदान करणार आहोत. तर मी पर्सनली छोटीशी रिक्वेस्ट करेन, ज्यांना शक्य असेल त्यांनी देखील नक्की रक्तदान करा, त्यांनी काहीही नुकसान नक्कीच होत
तुम्ही काय सांगाल?
हां, ज्यांच्या मनात काही भीती राहते, शंका राहते वगैरे, पहिल्यांदा ब्लड डोनेट करताना त्यांनी अशी भीती मनामध्ये बाळगू नये. कारण की ही जे ब्लड जे आपण डोनेट करतो त्याच्यामध्ये आपली जी बॉडीचं हे आहे किंवा आपल्या ब्लडचे जे सर्क्युलेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं राहते आणि चांगल्या पद्धतीनं होते. आणि विशेष म्हणजे आपली जी रिकव्हरीची जे टायमिंग आहे ते खूप फास्टमध्ये राहते. अशा पद्धतीनं म्हणजे ब्लड आपण केलं पाहिजे, कारण की आपण त्याच्यामध्ये भीती बाळगण्याचं असं काही नाही, म्हणजे नवीन काही नाही आहे.
सुई टोचण्याची देखील.
सुई टोचण्याची पण भीती नाही बाळगावी. कोणी कोणी भीतात, पण ते म्हणजे भीती बाळगू नये असंच.
रक्तदान तुम्ही केलंय का आणि केलं असेल तर तुमचा अनुभव कसा होता?
नमस्कार, माझे नाव अंकुश लातूरकर. माझं रक्तगट आहे ए निगेटिव्ह. खरं तर ए निगेटिव्ह खूप रेअर रक्तगट असतं आणि मी अनेकदा ऑन डिमांड खूप वेळा रक्तदान केलेलं आहे. प्रत्येकाने करावं असं मला वाटतं, कारण की मागे एक भारतीय विद्यापीठमध्ये थॅलेसेमिया काहीतरी आजार आहे, तर त्यावर एका मुलीला अर्जंट रक्ताची गरज होती, त्याला फ्रेशच रक्त लागतं. तर आता मी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये नंबर देऊन ठेवला आहे, ज्याला कोणी रक्त लागेल ए निगेटिव्ह, तर मी प्रत्येक वेळेस रक्तदान करत असतो आणि रक्तदान केल्याने कोणताही त्रास होत नाही आजपर्यंत.
खरं तर एखाद्या गरजूची मदत तुमच्या मार्फत होते, तुम्हाला काय नेमकं फील होतं, काय तुमचा अनुभव असतो?
नाही, नक्कीच चांगलं वाटतं की आपल्यामुळे जर कोणाला काहीतरी मदत होत असेल आणि रक्तदान करण्यापेक्षा जास्ती मोठी मदत कोणा काही नसावी असं मला वाटतं.
मतलब हम ऐसे तो किसी को जीवन दान दे नहीं सकते, बट ब्लड दे सकते हैं तो वो बड़ी बात है, अच्छी बात है। वही कर सकते हैं हम as a human being.
Actually माझा ॲक्सिडेंट झाला आहे, तर त्या टायमिंगला मला पण कोणीतरी ब्लड दिलं होतं. सो मी पण कोणाला ब्लड देईन आणि माझ्या ब्लडमुळं कोणाला उपयोग होईन, ही चांगलीच गोष्ट आहे. म्हणून आपलं ब्लड कोणाला तरी यूज होतं आहे एका गरजेच्या टायमिंगला, तर ती खूप चांगली गोष्ट आहे, म्हणून केलंच पाहिजे.
किती HB? दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव रितिक घोगरे आहे.
ओके, तुम्ही कधी रक्तदान केलेत का?
हां हां. हो हो, केलेलं आहे.
तर काय नेमका अनुभव तुमचा रक्तदान पहिल्यांदा जेव्हा तुम्ही केलं, काय मनामध्ये भीती होती?
हो हो, आधी मनामध्ये भीती होती. नंतर रक्तदान केल्यानंतर मग समजलं की एवढं काही इजा वगैरे होत नाही आपल्याला आणि उलट चांगलंच आहे. लवकर रक्त पण रिकवर होते आणि आपल्याला तेवढं रिफ्रेश पण वाटते.
म्हणून चांगलीच गोष्ट आहे रक्तदान.
एक भावना असते रक्तदान केल्यानंतर आपण समाजासाठी काहीतरी केलं, आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचतोय, ती भावना नेमकी कशी असते? तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
हां, म्हणजे आपल्याला नेमकं असं वाटते की आपल्यामुळे कोणाला तरी फायदा होऊ शकते, तर म्हणून it's helpful. हां, म्हणजे हा चांगलीच गोष्ट आहे ना. आपण दिलेलं रक्तदान कोणाच तरी कामात पडू शकतं, आपल्यामुळे कोणाच तरी जीव वाचू शकतो किंवा कोणाच तरी कामात पडू शकतं ना ते, म्हणून चांगलंच आहे.
क्रायटेरिया असतो रक्तदान कोण करू शकतं, वजनाचा असेल, HBचा असेल, काही माहिती आहे त्याबद्दल?
हां, 50, ज्यांचं वजन 50 प्लस आहे तो कोणी पण करू शकतो आणि 18 वर्षाच्या प्लस कोणी पण करू शकतो.
HB?
आणि जे पहिल्यांदा रक्तदान करतात त्यांना जरा वेगळी काही अनुभव मिळतो ना, म्हणून त्यांच्यासाठी पण चांगलंच आहे. हां, रक्तदान जसं आता आजकाल आपण बघतो ना, ॲक्सिडेंट वगैरेंचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि तसं पण ॲज युजल लोकांना म्हणजे ब्लडचं काम कधी पण पडू शकतं ना कोणाला, थेरपीमध्ये, किमोथेरपी किंवा कोणत्या पण गोष्टीमध्ये, तर त्यामध्ये आपण जर ब्लड डोनेट केलं तर दुसऱ्यांना कोणाला उपयोग होऊ शकतो त्याचा, तर म्हणून मला वाटतं केलंच पाहिजे.
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, प्रत्येकाने रक्तदान करा. कोरोनाची आपण परिस्थिती पाहिली की जो प्लाझ्मा वगैरे पाहिजे होता, तर तिथं रक्तदानाचं खूप महत्त्व आहे. आणि रक्त मानवाच्या शरीराशिवाय कुठेही तयार, रक्त मानवाच्या शरीराशिवाय कुठेही तयार होत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे.
आपण जर पाहिलं तर रक्तदान ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर ती एक सकारात्मक आणि आनंददायी अशी प्रक्रिया देखील आहे, हेच या प्रतिक्रियांमधून स्पष्ट होत आहे. येत्या शनिवारी म्हणजेच 22 मार्च रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये पुण्यातील नारायणपेठ येथील दैनिक प्रभातच्या मुख्य कार्यालयामध्ये या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी तुम्ही देखील या शिबिरात सहभागी व्हा आणि एखाद्या गरजूचे प्राण वाचवण्याच्या या पुण्यकर्मात योगदान द्या.